हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघा, छान मस्त असं रेसिपी आणली मी तुमच्यासाठी. डब्यालाही चालतं आणि घरीसुद्धा खाल्लं तर चालतं. सेम जसं लग्नाच्या पंक्तीमध्ये आपल्याला ताटाला मिळतं ना वांगं बटाटा भाजी, सेम तसंच केलेलं आहे. आणि त्यांची एक ट्रिक आहे, ते कोणालाही जास्त सांगत नाहीत त्यांनी. मी आज तुम्हाला ते सांगणार आहे. बघा, इथं एक कच्चा बटाटा धुवून स्वच्छ कट करून घेतला आहे, लांब कांदे चिरलेले आहेत आणि बेसन घेतलेला आहे, कढई गरम करायला ठेवलेला आहे आणि मसाला घेतला आहे आणि वांगी छान दोन कट करून घेतलेली आहेत मी. बघा, आता आपला तेल गरम झालेलं आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता इथं कांदा आणि कढीपत्ता, शक्यतो ह्या भाजीला कांदा लांबच कट करावा, त्याशिवाय चव येत नाही त्याला आणि टेस्ट येणार नाही आपल्याला खाताना. आणि आता बघा, जिरं मोहरी हे सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि लाल काश्मीर तिखट आता टाकलं तर चालतं किंवा नंतर टाकलं तरी चालतं. गरम मसाला टाकला आहे, हळद टाकून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा छान परतून घ्यायचं. आणि आता आपल्याला ह्यामध्ये जे आपण वांगं आणि बटाटं कट केलेलं आहे ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे ते, जेणेकरून वांग्याला आणि बटाट्याला सगळं मसाला आणि तेल लागला गेला पाहिजे. बघा, बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो आपल्याला, त्यामुळं छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे ते दोन्ही, सगळा मसाला त्याला लागला गेला पाहिजे. आता बघा, छान आपलं भाजलं गेलेलं आहे. आता आपण काश्मीर लाल तिखट आणि घरगुती आपला कोल्हापुरी तिखट घालून घ्यायचं आहे. चवीनुसार घालायचं आहे तिखट, जास्त कमी, कारण घरी लहान मुलं असतात खाणारी. हे बघा, छान आता सगळं मिक्स केलेलं आहे. आणि थोडंसं म्हणजे आपला तुपातला चमचा असतो ना, तेवढं आपल्याला बेसन घ्यायचं आहे. मी मगाशी दाखवले तुम्हाला स्टार्टिंगलाच. आणि त्यामध्ये पाणी घालून आपल्याला ते बेटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, असं तसंच सुक्कं पीठ घातलं तर ते गाठी होण्याची शक्यता असतात आणि भाजीला लागलं जात नाही सगळीकडं. त्यामुळं असं बेटर करून तुम्ही त्यामध्ये घातला तर थिकनेस पण येतो आणि छान चव येते. हे बघा, व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी आणखीन थोडं त्याच वाटीनं एक वाटी पाणी घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर आपल्या भाजीचा चव बिघडेल. हे बघा, आता छान आपल्याला हे 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून बटाटा आपला शिजला गेला पाहिजे. कच्चा बटाटा घातलेला आहे आपण. बघा, कसला भारी छान कट पण आला आहे आणि मस्त भाजी शिजलेली आहे आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे आपला, कच्चा राहिलेला नाही आहे. आणि गॅस मीडियम कम पण करायचं नाही आणि मोठा पण करायचं नाही, एकदम लो. बघा, मी दाखवले तुम्हाला, बटाटा शिजलेला आहे आपला. आणि अशा छान रेसिपी मी रोज घेऊन येत जाईन तुमच्यासाठी, टिफिनसाठी किंवा घरगुतीसाठी. तर बघा, लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. मग आता छान गार्निशिंग करून घेतले आपण, वास मस्त यायला लागला. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना thank.